नमस्कार, Arogyadayitruptirecipe अंतर्गत आपण आज काशीफळ भोपळ्याची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी मी अर्धा किलो भोपळा घेतलेला आहे. भाजी बनवण्यासाठी आपण सर्वप्रथम ह्या भोपळ्याची साल काढून घेऊत. अशी सर्व भोपळ्याची साल काढून घ्यायची आणि त्याच्या फोडी करायच्या. या फोडींची साल काढून घेतलेली आहे. प्रत्येक फोडीची मी अशीच साल काढून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता, सर्व फोडींची साल काढून घेतलेली आहे. आता आपण भाजी करण्यासाठी या फोडींचे छोटे छोटे तुकडे करून घेऊत. असे याच पद्धतीने आपण या फोडींचे छोटे छोटे तुकडे करून घेऊत. आपला भोपळा कट करून झालेला आहे. आता आपण याला फोडणी देऊन घेऊ. त्यासाठी साहित्य. भोपळ्याला फोडणी देण्यासाठी साहित्य: कांदा, टोमॅटो, तेल, शेंगदाण्याचं कूट, शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहेत, धना पावडर, हळद, जिरी, मोहरी, अद्रक लसूण पेस्ट. अद्रक लसूण पेस्ट थोडीशी जाडसर कुटायची, लाल तिखट आणि मीठ व कोथिंबीर. आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊत. भाजी बनवण्यासाठी आपण सर्वप्रथम कढईमध्ये तेल टाकूत. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी टाकली की कांदा टाकायचा. कांदा परतून झाला की जिरी टाकायची. जिरी, लसूण, हळद, धना पावडर, टोमॅटो, कांदा टोमॅटो 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचं. कांदा टोमॅटो परतून झालं की थोडंसं मीठ टाकायचं आणि थोडी कोथिंबीर फोडणीमध्ये टाकायची व तिखट तिखट मीठ आपल्याला जेवढं लागतं तेवढं आपल्या चवीप्रमाणे टाकायचं. काशीफळ भोपळ्याला तांबडा भोपळा असे म्हणतात. टोमॅटो परतून झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ह्या भोपळ्याच्या फोडी टाकूत. कांदा टोमॅटोमध्ये भोपळा हा व्यवस्थित परतून घ्यायचा. काशीफळ भोपळा शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊत. भोपळा शिजण्यासाठी याच्यामध्ये आपण अर्धा कप पाणी टाकून घेऊत आणि त्याच्यावर झाकण ठेवूत. झाकण ठेवल्यापासून भोपळा शिजण्यासाठी 4 ते 5 मिनटं लागतात.
5 मिनटं झालेली आहेत. आपली भाजी शिजून तयार आहे.